नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी bhushanjadhav. नाशिक कांदा या चॅनलवर तुम्ही कांदा आणि मक्का मालेगाव आणि मालेगाव-मुंगसे येथून मी व्हिडिओ टाकत असतो, तुम्ही ते बघतात. मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण हे चॅनल फक्त आणि फक्त शेतकरी बांधवांसाठी आहे. धन्यवाद. काय भाव गेला कांदा? कुठले आहेत? काय भाव गेला कांदा?
855.
कुठले आहे अण्णा? काय भाव गेला कांदा? बियाणं कोणतं होतं? कुठला आहे दादा? काय भाव गेला कांदा? 70 गेलं. काय भाव गेला कांदा? बियाणं कोणतं होतं? कुठले आहेत अण्णा? काय भाव गेला कांदा? बियाणं कोणतं होतं? काय भाव गेला कांदा? बियाणं कोणतं होतं? दादा काय भाव गेला कांदा?
मालनगाव. 1326.
बियाणं कोणतं होतं?
पंचगंगा.
काय भाऊ, काय भाव गेला कांदा?
1290.
बियाणं कोणतं होतं? कुठले आहेत अण्णा? काय भाव गेली खात?
352.
कुठले आहेत अण्णा? काय भाव गेला कांदा? बियाणं कोणतं होतं?
35, 35, 1550, 1550 50, 1550 रुपया.
काय भाव गेला कांदा? बियाणं कोणतं होतं?